भारतीय जनता पार्टीचे कळंबोली मंडळ अध्यक्ष तथा पनवेल महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती अमर अरुण पाटील यांचा वाढदिवस सोमवारी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा झाला. यानिमित्त कळंबोलीमध्ये 3 ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरांचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी अमर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी राबवलेल्या या सामाजिक कार्यक्रमामुळे सर्वांना प्रेरणा मिळाली असल्याचे प्रतिपादन केले. भारतीय जनता पार्टीचे कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर अरुण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोलीतील सेक्टर 3 मधील सिटी हॉस्पिटल येथील रुग्णालयात जनरल चेकअप, कान, नाक, घसा, डोळे आणि दंतरोग तपासणी, सेक्टर 16मधील आशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जनरल चेकअप, कान, नाक, घसा, रक्तदाब, रक्त तपासणी तसेच गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग तपासणी, तर सुश्रुत हॉस्पिटलमध्ये जनरल चेकअप, कान, नाक, घसा आणि हाडांची तपासणी करण्याबरोबरच औषधे मोफत देण्यात आली. या शिबिरांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, राजू शर्मा, रवी भगत, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, मोनिका महानवर, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रिया मुकादम, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबन बारगजे, साऊथ सेल उपाध्यक्ष रमेश नायर, जिल्हा चिटणीस संदीप म्हात्रे, सरचिटणीस दिलीप बिष्ट, संजय दोडके, उपाध्यक्ष संदीप भगत, सुनील ढेबरे, जोहेब पटेल, ज्येष्ठ नेते गुरुनाथ ठाकूर, अमर ठाकूर, महिला अध्यक्ष मनीषा निकम, बैजा बारगजे, सरस्वती कथारा, शुभांगी निर्मले, सुनीता हिरवले, नीता अधिकारी, विजया कदम, उमा राव, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव नाईक, निशांत गिल, केशव यादव, विष्णू गायकवाड, निलेश भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
अमर पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज कळंबोलीमध्ये विविध ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबरीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं सुश्रुत हॉस्पिटल, आशा हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सिटी हॉस्पिटल या तीनही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या रोगांचं निदान आणि मग त्याच्यावरती उपचार या दृष्टिकोनातून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सोबतीनं या कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं डॉक्टरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खाडे साहेब हे वेगवेगळ्या पद्धतीनं समाजोपयोगी कार्यक्रमामध्ये सातत्यानं सहभागी होत असतात, पण आज त्यांनी या अभियानामध्ये जे आम्हाला सहकार्य देऊ केलेलं आहे त्याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या समस्त पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आज सर्व कळंबोलीवासीय वेगवेगळ्या पद्धतीनं आज या आजच्या अमर पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या आरोग्याचं निदान करून घेत आहेत, त्याच्यावर उपचार करून घेत आहेत. मला खात्री आहे की अशा पद्धतीनं ज्यावेळेला समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून कोणी आपला जन्मदिवस साजरा करतो, एका अर्थानं तो अन्य सर्वांच्या पुढे प्रेरणा निर्माण करत असतो. तशाच पद्धतीची प्रेरणा आज या अमर पाटील यांच्या वाढदिवसाच्या उपक्रमाच्या माध्यमातून निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणी आलेले कळंबोली वासी असतील, सर्व डॉक्टरांच्या या सर्व हॉस्पिटलचे सर्व त्यांचे स्टाफ्स असतील, मी त्या सर्वांचं या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांचं स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.